नमस्कार मंडळी, Kavya recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज दुपारी मुलगी शाळेतून आली, तिला भूक लागलेली. ती बोलली काहीतरी बनव. म्हटलं मग थांब तुला धिरडे बनवून देते. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तांदळाचं पीठ, थोडं कॉर्नफ्लॉवर, थोडा रवा आणि चिमूटभर सोडा, ते चांगलं एकजीव करून दहा मिनटं त्याचं बेटर बनवून घेतलं. त्यानंतर तव्याला तेल लावून घेतलं. तेल लावल्यानंतर बेटर फिरवून घेतलं. सहजपणे धिरडे हे निघतात, अजिबात चिपकत नाही तव्याला. तुम्ही बघू शकता, एकदम छानपैकी धिरडे तयार झालेले आहे. त्यानंतर नारळाच्या चटणीबरोबर खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.